Prajaktas Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. याआधी आपण चुलीवर कोल्हापुरी पद्धतीने झणझणीत असं मटणाचं सुक्कं कसं बनवायचं हे बघितलंय. तर आज आपण थोडंसं हटके मटण कसं बनवायचं हे बघणार आहे. तर नेहमीप्रमाणेच आपण कोणताही विकतचा मसाला वापरणार नाही, सगळे मसाले घरीच तयार करणार आहे. आपण बघू शकता हे मटण किती मस्त झालंय. याची ग्रेव्ही जास्त पातळ नाही किंवा घट्टही नाही, त्याचबरोबर याचा कलर अप्रतिम असा आलाय. तर त्यासाठी आपण घेणार आहे 2 चमचे धने. हे अगदी गरम होईपर्यंत परतून घ्यायचं. साधारण 1 मिनिट मी हे परतून घेतलंय. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढूया. त्यासोबत 2 चमचे पांढरे तीळ आपण भाजून घेणार आहे. 1 मिनिटामध्ये तीळही पटकन भाजले जातात. 1 चमचा जिरेही आपण साधारण गरम करून घ्यायच्यात. 1 चमचा बडीशेप साधारण गरम करून घ्यायची. आता हे मसाले पावडर मसाले झाले, हे आपण एकत्र बारीक करून घ्यायचे. जर बारीक जास्त होत नसतील तर साधारण पाणी घाला. आता आपण मसाला तयार करून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा आणि खोबरं घालायचं आहे. तर त्यासाठी लागणारा कांदा आपण हा चुलीत भाजून घ्यायचा आहे. इथे मी रस्सा आणि सुक्या दोन्हीसाठी 2 कांदे भाजते. आपण अर्धा किलो मटणासाठी एकच छोट्या साईजमधला कांदा भाजून घ्यायचा. याच पद्धतीने आपण सुका नारळही भाजून घ्यायचा आहे. तर याच्यामधला अर्धाच आपण वापरणार आहे. तर याची पेस्ट आपण वेगळी तयार करून घेऊया. आता आपण मटण शिजवून घेणार आहे आणि त्यासाठी मी 2 मोठे चमचे तेल घेतलंय. त्याच्यामध्ये एक छोट्या साईजमधला कांदा कट करून टाकलाय, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि आता आपण स्वच्छ धुवून घेतलेलं मटण याच्यात ॲड करायचंय. हे मटण आपण तेलात आणि मिठात शिजवून घेणार आहे. तर आता हे व्यवस्थित एकत्र करूया आणि कव्हर करून एक 5 मिनिटं ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण चेक करा, जर मटण शिजलं नसेल तर अजून थोडा वेळ त्याला शिजू द्या. तर हे मटण अगदी मस्त असं शिजलंय. यातच आपण रश्श्याला फोडणी देऊ शकता आणि रस्सा तयार झाल्यानंतर पीस बाजूला काढून घेऊन मग सुकं करू शकता किंवा डायरेक्ट हे पीस आपण प्लेटमध्ये घेऊया आणि याला मसाले लावून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण 1 चमचा हळद घालायची, आपण आधी थोडी हळद घातली होती. 1 चमचा चटणी किंवा लाल तिखट टाकू शकता, 2 चमचे दही, 10 ते 12 पुदिन्याची पाने थोडीशी चुरून टाकायची, अगदी थोडी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ लागत असेल तर टाकायचं, कारण आपण मटण शिजवून घेतानाही त्याच्यात मीठ टाकलं होतं. हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. हा मसाला पूर्ण मटणाला व्यवस्थित लागला पाहिजे. तर हे अगदी व्यवस्थित एकत्र झालंय. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. फोडणीसाठी मी एक मोठा चमचा तेल घेतलाय. तेल गरम झालं की आपण 2 इंच दालचीन टाकायची, 2 तमालपत्र, 2 बदाम फूल आणि 3 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले घालायचे.
एक 2 मिनिटं आपण याला व्यवस्थित तेलात परतून घेऊया, म्हणजे कांदा थोडासा मऊ होईल आणि मग आलं लसूण पेस्ट ॲड करायची. सुरुवातीला जर आलं लसूण पेस्ट ॲड केली तर ती थोडीशी चिकटते, म्हणून आपण 2 मिनिटं कांदा परतून घ्यायचा आणि मग ती घालायची. तर 2 मिनिटांनी आपण ॲड करणार आहोत 1 चमचा आलं लसूण पेस्ट. तर हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. या पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा भाजला की मग आपण एक टोमॅटो ॲड करायचा आहे. तर मी हा उभा चिरून घेतला, याच्यामुळे आपली ग्रेव्ही छान घट्ट होते, त्याचबरोबर त्याला टेस्टही मस्त येते. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर आपल्याला मटणामध्ये टोमॅटो आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. टोमॅटोही मस्त भाजला गेलाय तेलामध्ये. आता आपण उरलेले मसाले ॲड करूया. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे चटणी टाकायची आहे. चटणी म्हणजे जो मसाला आपण स्टोअर करून ठेवतो वर्षभरासाठी तो. त्याचसोबत आपण धणे, जिरे, तीळ, बडीशेप जे भाजून घेतली होती ते बारीक करून घेतलंय, ते याच्यात ॲड करूया. हे व्यवस्थित एकत्र करायचं. हे मसाले अगदी तेलामध्ये मस्त असे भाजले गेले पाहिजेत. आता आपण टाकणार आहोत ओला मसाला, म्हणजे जे कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतलं होतं त्याची पेस्ट. हे व्यवस्थित एकत्र करूया आणि हे सगळे मसाले तेलामध्ये 3 ते 4 मिनिटं आपण परतून घ्यायचं आहे. जर हे कढईला लागत असेल तर थोडंसं पाणी ॲड करा. हे अगदी छान असं शिजलं कीच मग आपण मटण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. जर आपला मसाला कढईला लागतो असं वाटलं तर आपण थोडं थोडं पाणी ॲड करू शकता. तर आपल्या ग्रेव्हीला मस्त असा कलर आलाय, त्याचसोबत याचं तेल बाजूला सुटतंय, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित शिजलाय. आता आपण मॅरिनेट केलेलं मटण ॲड करायचं आणि त्याचसोबत थोडंसं पाणी ॲड करायचं आणि हे एकत्र करून घेऊया. मटण मस्त शिजलंय, मसालाही छान शिजलाय, पण हे दोन्ही एकत्र होण्यासाठी आपण एक 2 मिनिटं याला कव्हर करून ठेवायचं. आपल्याला ग्रेव्ही थोडीशी पातळ हवी असेल तर अजून पाणी ॲड करू शकता. मी अगदी थोडं पाणी ॲड करणार आहे कारण मला जास्त पातळ ग्रेव्ही नको आहे. एकत्र करूया आणि याला कव्हर करून 2 मिनिटं ठेवायचं, म्हणजे मटण आणि मसाला मस्त असा एकत्र होईल. 2 मिनिटांनंतर आपण चेक करणार आहे. तर मटण मस्त शिजलंय, वासही अगदी छान येतोय. तर आपलं गावरान पद्धतीने मटण रेडी आहे. आपण ही रेसिपी नक्की ट्राय करा, कशी झाली हे कमेंट करून कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया अशा नवीन साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.